गोकुळ अष्टमी निमित्त ना आपण खीर बनवणार आहे. मी अर्धी वाटी तांदूळ घेतले, बासमती तांदूळ आहे, हे स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर बनवणार आहे मी आपला सुटवडा बनवणार आहे, जो गोकुळ अष्टमी दिवशी ना उपवासाला चालतो तो. आणि हे बनवणार आहे लोणी, ते आपण नंतर बघूया. पहिला आपण खीर बनवायला घेऊया. गॅस चालू केलाय. इकडे मी 5-6 काजू घेतलेत, 5-6 बदाम घेतलेत टाकायला खिरीमध्ये. तूप ठेवलाय, 1 चमचा तूप टाकूया. तांदूळ आहे ना आपण तुपामध्ये भाजून घेऊया. 1 चमचा तूप टाकलं. तुझे थोडं पाणी ओतणार आहे मी पहिलं. अर्धा ग्लास पाणी ओतले मी, का थोडं तांदूळ शिजवून घेणार आहे मी, नंतर मग दूध टाकणार आहे. कारण काय ना आपलं पाणी पण मुरलंय, म्हणजे भात थोडा शिजलाय बघा, खिरीसाठी ना थोडं शिजलाय. आता टाकूया आपण दूध. अर्धा लिटर दूध टाकलंय मी. अर्धा लिटर दूध मध्ये टाकूया साखर. 1 2 3 आणि 4, 4 चमचे साखर टाकली आहे मी. ते चांगलं हलवून घेऊया आणि बारीक गॅसवर ना चांगलं शिजवून घेऊया. आणि शेवटी आपण याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके आणि इलायची टाकणार. त्याला चांगलं शिजवून घेऊया. हे आपण दुसऱ्या गॅसवर ठेवलंय खीर. इथं आपण आहे ना मंजरी किंवा सुटवडा हे आपण आहे ना बनवून घेऊया. हे धने घेतले मी 1 वाटी. याच्यामध्ये टाकूया तूप, अर्धा चमचा तूप टाकलंय. चांगलं भाजून घेऊया. याचा आपण सुटवडा करणार आहे, जे गोकुळ अष्टमी दिवशी ना खातात, देवाला प्रसाद देतात. छान सुगंध सुटलाय, हे काढून घेऊया आपण. त्याच्यामध्ये टाकूया मगजबी, हे पण भाजून घेणार आहे.
त्याच्यामध्ये टाकूया 8-9 बदाम घेतलेत मी, हे ते पण टाकूया. त्याच्यासोबतच भाजून घेऊया. 10-12 काजू, हे 10-12 काजू घेतले. हे आपण सगळं ना एकदम भाजून घेऊया. चारोळे घेतलेत मी, जास्त नाही, 1 चमचा असेल चारोळा, ते टाकूया. हे मगज बी घेतले 1 चमचा, हे पण टाकूया. हे सगळं भाजून आहे ना आपण मंजेरी, दुसऱ्या भाषेत मंजेरी म्हणतात, आपल्या भाषेत सुटवडा बोलतात. हे सगळं भाजून घेणार आहे. इकडे आपली खीर पण तयार होते. 1 वाटी मखाणा पण घेतलाय, तो पण टाकूया. हे सगळं आपण आहे ना भाजून घेणार आहे. हे सगळं भाजून घेतलं, छान भाजले. आता हे काढून घेऊया आणि याला गार करून घेऊया. ते सगळं आपण गार करून घेतलंय ना, मखाणा हे सगळं, धने, हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बारीक करून झाले, काढून घेऊया. त्याच्यामध्ये बारीक करूया आपण हे बाकीचं साहित्य. ह्याच्यामध्ये टाकूया साखर. ही खडी साखर आहे, मोठी साखर असते ना ती, ह्याला मिश्री पण बोलतात दुसऱ्या भाषेत. ही टाकूया आपण. 4 तुकडे मी टाकले. हे बारीक करून घेऊया. हे पण बारीक झालं. हे बघ, हे तब्येतीला पण चांगलं आहे. आपण रोज 1 चमचा दुधात टाकून पण खाऊ शकतो किंवा असं पण खाऊ शकतो. पौष्टिक आहे तब्येतीसाठी. ह्याच्यामध्ये सगळे आपण आहे ना ड्रायफ्रूट टाकलेले आहेत, हे मिक्स करून घेऊया. गोकुळाष्टमी असते ना तेव्हा देवापुढे ठेवतात हे प्रसाद म्हणून. आता आपण एका साईडला ठेवूया. तिकडे आपली खीर पण तयार होते. आता आपण बनवणार आहे लोणी. लोणी बनवण्यासाठी आहे ना मी तर 2 चमचे तूप घेतले.
ह्याच्यामध्ये टाकणार आहे बर्फ. ह्याचा आपण आहे ना लोणी काढणार आहे. ह्याच्यामध्ये बर्फचे तुकडे टाकलेत मी. झालं, लोणी पण आपण काढून घेतलं. तूप होतं, तुपापासून आपण <laughs> लोणी काढलं. हे आता एका वाटेत काढून घेऊया. हे बघा, झालं आपलं लोणी पण तयार, पण आपली तयार होते. हे बघा, आता आपण आहे ना काजू बदाम आहे ना ते फ्राय करून आहे ना खिरीमध्ये टाकूया. ह्याच्यामध्ये टाकूया काजू आणि बदाम जे बारीक करून घेतले ना ते, मनुके, इलायची मी असेच टाकते, मी बारीक करून नाही टाकत. ह्याच्यात टाकूया केसर. केसरच्या 5-6 काड्या आहेत. केसरने कलर छान येतो. झाले आपले बदाम पण फ्राय. हे सगळं टाकूया त्याच्यात. छान सुगंध सुटलाय. झाले आपली खीर तयार. गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही आहे तांदळाची खीर, ही लोणी बनवलंय मी, आणि हे आहे मंजेरी, आपल्यामध्ये सुटवडा बोलतात, हे बनवलं आहे. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.